Hello everyone, welcome back to my channel. मागच्या काही दिवसात skincare करणं जमलंच नाही. सणासुदीचे दिवस होते, गणपतीमध्ये धावपळ झाली, त्यामुळे काही मला जमलंच नाही. त्यामुळे म्हणलं आज चला करूनच घेऊ एकदाचं. म्हणून मग केस जे मोकळे होते ते पटकन बांधून घेतले. एक टाईट पिन लावून व्यवस्थित बांधून घेतले, कारण माझे केस थोडे सिल्की आहेत, त्यामुळे लवकर कोणत्याही पिनमध्ये बसत नाहीत. नंतर मग मी पहिल्यांदा मी तर मॉइश्चरायझर लावून घेतलं सगळीकडं. मी पहिल्यांदा माझ्या चेहऱ्यावरती जे छोटे छोटे बेबी हेअर असतात आपले, ते आलेले होते, खूप ग्रोथ झालेली त्यांची, त्यामुळे ते रिमूव्ह करून घेणार होते. त्यासाठी पहिल्यांदा एका साईडलाच मॉइश्चरायझर लावलं. तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त हे सुद्धा वापरू शकता, आपलं ॲलोवेरा जेल किंवा फेस वॉश काही वापरू शकता. मी इथं माझं रेग्युलरचं मॉइश्चरायझर वापरलेलं होतं. माझा चेहरा खूपच डल झाला होता, त्यामुळे मी म्हणलंच आता करूनच घेण्याशिवाय काही पर्याय नाही. पार्लरमध्ये जावं तर टाईम नव्हता, त्यामुळे म्हणलं घरीच करून घ्यावं, काही जे असेल ते नंतर दिवाळीत बघता येईल. आपण जर आपल्या स्किनची व्यवस्थित काळजी घेतली नाही तर आपल्या स्किनची किती वाट लागते हे आपल्या डोळ्यांनी बघू शकतो आणि ते बघताना खूप वाईट वाटतं, असं तुम्हाला पण वाटतच असेल. त्यामुळं मला स्किन केअर करताना खूप छान वाटत होतं आणि मी हे स्किन केअर दर 15 दिवसांनी करायचे, पण मागच्या काही दिवसांमध्ये पॉसिबलच झालं नाही. त्यामुळे मी आता पूर्ण 1 महिन्याने स्किन केअर करत आहे. त्यासाठी इथं पहिल्यांदा मी माझे जे काही हे स्किनवरचे बेबी हेअर्स होते ते सगळे रिमूव्ह करून घेतले. नंतर एका साईडचे पहिल्यांदा रिमूव्ह करून घेतले, नंतर दुसऱ्या साईडला पण मॉइश्चरायझर सेम तेच लावून घेत आहे. ते सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं की मग तसंच त्या लेझरने काढायचे, रेझरने काढायचे. मला पार्लरमध्ये जाऊन हे करायला खूप भीती वाटते. एकतर प्लकिंग करतानाच इतकं पेन होतं, त्यात हे सुद्धा करताना किती होईल, म्हणून मी काही करत नाही. एकदाच मी केलेलं, माझे ॲपर लिप्स केलेले, इतकं पेन झालं ना मला तेव्हा, मला सहनच झालं नाही ते. त्यामुळे नंतर म्हणलं आपण परत कधीच पार्लरमध्ये ॲपर लिप्स करायचे नाही. त्यामुळे मी घरीच माझे ॲपर लिप्स करायचे. मग ॲपर लिप्स करताना असं लक्षात आलं की आपल्या चेहऱ्यावरती छोट्या छोट्या बेबी हेअर्सची खूप ग्रोथ होत आहे, म्हणून मग म्हणलं पूर्ण चेहऱ्याचेच हेअर्स काढून घेतले तर, त्यामुळं मग मी हे परत सुरू केलं.
नाहीतर हे स्किन केअरमध्ये माझ्या नव्हतं, पण मग म्हणलं अजून छान दिसेल चेहरा, ग्लो दिसेल अजून, म्हणून मग सुरू केलं. पण खरंच हे केल्यानंतर इतका छान ग्लो दिसतो ना चेहऱ्यावर, तुम्ही ते पुढे बघालच. नंतर मी सगळा चेहरा व्यवस्थित टिश्यू पेपरने पुसून घेतला, जेणेकरून कुठेही छोटे छोटे हेअर्स राहायला नको. व्यवस्थित बघितलं की कुठं राहिलेत का, सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं. त्यानंतर मग मी लावलं स्क्रब. स्क्रब मी डॉक्टर रशेलचं व्हाईटनिंगचं स्क्रब यूज केलेलं आहे इथं. हे पण मी ऑनलाईनच घेतलेलं आहे मिशोवरून. मला ऑनलाईन प्रोडक्ट घ्यायला बरे वाटतात, कारण मला विंडो शॉपिंग जास्त आवडत नाही, मला ऑनलाईन शॉपिंगच आवडते, त्यामुळे मी ऑनलाईन शॉपिंग करते का. आणि विंडो शॉपिंगसाठी माझ्याकडे तेवढा टाईमसुद्धा नसतो, त्यामुळे मग मी ऑनलाईन शॉपिंग करणंच प्रेफर करते. ऑनलाईन प्रोडक्टसुद्धा छान येतात मला, आजपर्यंत तरी माझ्यासोबत कोणतंच फ्रॉड झालेला नाही आहे, त्यामुळं मी ऑनलाईन शॉपिंग एकदम आरामात करू शकते. इथं मी स्क्रब लावून मसाज करते आहे थोडा वेळ. हे मसाजचे जे स्टेप्स आहेत ते सगळ्यांना सूट होतील असं काही नाही, ज्याच्या त्याच्या स्किनच्यानुसार स्टेप्स वेगळ्यासुद्धा असू शकतात. हे मी माझ्या स्किनसाठी मला एकदम छान सूट झालेलं आहे, त्यामुळे मी रेग्युलर ह्याच स्टेप्स करते. ह्याच्याने थोडंसं मला रिलॅक्ससुद्धा छान वाटतं, त्यामुळे मी ह्याच टिप्स रेग्युलरली करते. त्यानंतर मग मी सगळं जे आपलं स्क्रब होतं त्याच्याने व्यवस्थित स्क्रब करून सगळं ते चेहऱ्यामध्ये मर्ज करून घेतलं. खूप छान वाटतं हे केल्यावरती, एकदम असं रिलॅक्स वाटतं. माझं तर मत आहे की आपण जे नेहमी प्रोडक्ट वापरतो तेच नेहमी यूज करायला हवेत आणि हे मी नेहमी वापरते ते प्रोडक्टच आहेत. त्यानंतर मग मी चेहरा माझा धुवून घेतला, वॉश केला चेहरा व्यवस्थित. आता तुम्ही इथे बघू शकता की माझ्या चेहऱ्यावरती किती छान ग्लो आलेला आहे. खरंच ते स्क्रब मला खूप छान सूट झालेलं आहे आणि मी खूप दिवसापासून हे स्क्रब वापरते आहे. त्यानंतर चेहरा व्यवस्थित धुवून पुसून घेतला. आता तुम्ही बघू शकता माझी स्किन किती छान ग्लोई दिसते आहे. तर त्यानंतर आता स्किनची तर केअर झाली, आता पोटाची केअर हे तर कुणाला सुटलेलंच नाही, सगळ्यांना करावंच लागतं. त्यामुळे स्किन केअर झालं, सगळं आवरलं. त्यानंतर स्वयंपाक करून घेतला सगळा. काही दिवस थोड्या दिवसांनी आमच्या इथं पाऊस थांबलेला, त्यामुळं सगळे कपडे एकदम छान वाळलेले. तर सगळे घेतले, छान घडी घातले, जिथल्या तिथं सगळे कपडे ठेवले. आज असा माझ्या दिवसाचा मी एंड केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you, bye.